कोजागिरी पौर्णिमा म्हणजे चंद्राची रात्र. जे लोक या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागरण करतात आणि त्यानंतर चंद्राची पूजा करतात, सेवा करतात, आनंदाने रमतात, त्यांच्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होते. पण लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात आणि ही अक्काबाई कोजागिरीच्या दिवशी सगळ्यांच्या घरांवरून फिरत असते. कोण झोपला आहे, कोण जागरण करतंय हे ती पाहते आणि झोपलेल्या आळशी लोकांवर ती रागावते आणि त्यांच्यावर वाईट दिवस आणते. पण या उलट जे जागरण करतात त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, संपत्ती, ऐश्वर आणते. तर सगळ्यांना कोजागिरीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कोजागिरी पूजेची मांडणी कशी करायची आहे,
नक्की 6 तारखेच्या रात्री करायची की 7 तारखेच्या रात्री करायची?
यासोबतच सत्यनारायण आपल्याला कधी करायचं आहे आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणत्या प्रभावी सेवा करायची आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे.
तर सगळ्यात पहिले बघा, कोजागिरी पौर्णिमा प्रारंभ 6 ऑक्टोबरला सोमवारी दुपारी 12:24 सुरुवात होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही 7 तारखेला मंगळवारी सकाळी 9:18 होत आहे. तर त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी ही 6 तारखेच्या रात्री आपल्याला 12 वाजता करायची आहे. म्हणजे कळालं असेल तुम्हाला, 6 तारखेला सोमवार आहे. सोमवारचा संपूर्ण दिवस झाल्यानंतर जेव्हा रात्र होते तेव्हा रात्री 12 वाजता आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. आणि पौर्णिमेचा सत्यनारायण हा सुद्धा आपल्याला 6 तारखेला संध्याकाळी करायचा आहे, म्हणजे सोमवारी संध्याकाळी करायचा आहे.
प्लीज कन्फ्युजन करू नका, व्हिडिओ नीट बघा, मी एकदम व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि ही पूजा मांडणी आपल्याला थोडंसं आधीच 11:30 11 वाजता करून ठेवायची आहे की जेणेकरून 12 ते 12:39 हा कालावधी जो आहे कोजागिरी पूजेसाठी चांगला मानला जातो, शुभ मानला जातो. म्हणून पूजा मांडणी थोडी आधीच करून ठेवा आणि मग रात्री 12 ते 12:39 मध्ये आपल्याला सगळ्या गोष्टींची पूजा करायची आहे. लक्ष्मी, इंद्र आणि कुबेर यांची आपल्याला पूजा करून, चंद्राची पूजा करून आपल्याला मग सेवा करायची आहे. यासोबतच एक नैवेद्य दाखवायचा आहे. त्या नैवेद्यामुळे अपमृत्यू जो आहे तो टळत असतो. नैवेद्य दाखवताना आपल्याला मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेला बघा, समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झाला. या दिवशी रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरायला येते आणि जे लोक तिला प्रसन्न करतात, सेवा करून, पूजा करून, त्यांना ती भरभरून सुख त्यांच्या आयुष्यामध्ये देते. पण या उलटच आपण झोपून राहिलो तर मग आपल्यावर वाईट दिवस नक्की येतात. म्हणून आपल्याला कोजागिरीचा हा सण अगदी आनंदाने साजरा करायचा आहे. अगदी सोपी 5 मिनिटाची पूजा मांडणी आहे. पूजा मांडणी सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते कशी करायची. स्त्री, पुरुष, मुलं, मुली कोणीही पूजा करू शकतं. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तिला करता येणार नाही, घरातल्या बाकीच्यांनी केली तरी पण चालेल. आणि सुतक असल्यावर तर आपल्याला अर्थात पूजा वगैरे करता येत नाही. आणि महिला पुरुष कोणीही करू शकतं, त्यामुळे असं काही नाही की ताई मला पिरियड झाले, घरामध्ये इतर कोणी असेल त्यांनी केलं तरीसुद्धा चालेल.
आता सगळ्यात पहिले पटकन मी तुम्हाला पूजा मांडणी दाखवते. तर हे बघा, इथे मी चौरंग घेतलेला आहे. तुम्ही छोटं पाट पण घेऊ शकता, कारण ही पूजा मांडणी खूप काही मोठी नाही आहे. स्वच्छ पांढरं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. तुम्ही लाल रंगाचं, केशरी रंगाचं पण वस्त्र अंथरू शकतात, पण कोजागिरी आपण चंद्राची पूजा करतोय तर त्यामुळे पांढरं वस्त्र असेल तर पांढरं वस्त्रच तुम्ही अंथरा स्वच्छ, ठीक आहे. आता सगळ्यात पहिले बघा, आपल्याला ह्या ठिकाणी चंद्र, कुबेर, इंद्राची आणि लक्ष्मी मातेची यांची एकत्रित पूजा करायची. आता चौरंगाभोवती, पाटाभोवती पहिले तुम्हाला मस्त रांगोळी काढून घ्यायची, दिवा आणि अगरबत्ती लावायची. कुठल्या पण पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो. तर मी आता इथे सगळ्यात पहिले दिवा लावून घेते. आता आपल्याला या कलशाची, तर या कलशावर सगळ्यात पहिले बघा, कलश म्हणजे नारळ आपल्याला ठेवायचं नाहीये. आता यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, ठीक आहे. पाण्यामध्ये आपल्याला 1 रुपया सुपारी, त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता टाकायच्या आहे. त्यानंतर याच्यावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे पुढच्या दिशेला. छान स्वस्तिक काढा, त्याच्यामध्ये 4 थेंब आणि बाजूला 2 रेषा. स्वस्तिक हे परिपूर्णच काढा, नुसतं 4 स्वस्तिकचं चिन्ह काढू नका. आपल्याला थेंब, बाजूला 2 रेषा हे पण करायचं आहे आणि 5 दिशांना वरून खालच्या दिशेने आपल्याला रेषा काढायच्या आहे, ठीक आहे. कळालं? कलशामध्ये पाणी आहे, त्यामध्ये 1 रुपया सुपारी, हळद, कुंकू, अक्षता, समोर मी स्वस्तिक काढलंय. आता आपल्याला इथे थोडेसे तांदूळ टाकायचे. ह्या तांदळावर कलशाची मी स्थापना करते. आता या कलशामध्ये आपल्याला आंब्याची डहाळी, आंब्याची एक फांदी, ठीक आहे, त्याला 4-5 पानं असतील, किती पण पानं असतील तरी पण चालेल. स्वच्छ पहिले हे पानं जे आहे ते तुम्हाला धुवून घ्यायचे आणि हे आंब्याचं पान यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अशा प्रकारे. आता कलशाची स्थापना झाली. आता त्यानंतर आपल्याला इथे कुबेर यंत्र आणि श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप पण स्थापना करू शकतात. असं काही नाही की ताई माझ्याकडे नाही मग मी पूजा नाही करू शकत का, असं अजिबात नाही आहे. या ठिकाणी 2 विड्याचे पानं ठेवते मी आणि या साईडला सुद्धा 2 विड्याचे पानं ठेवते. आता माझ्याकडे श्रीयंत्र कुबेर यंत्र दोघी आहे, तर मी सुपारी पण स्थापित करते आणि श्रीयंत्र कुबेर यंत्र पण स्थापित करते. आपल्याला या कलशाच्या उजव्या हाताला श्रीयंत्राची स्थापना करायची आणि डाव्या हाताला कुबेराची स्थापना करायची आहे. इथे मी समोर श्रीयंत्र ठेवून घेते आणि कुबेराच्या सुपारीसमोर मी कुबेर यंत्र ठेवून घेते. श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवते. ही श्रीयंत्रावर मी कमळगट्ट्याची माळ ठेवली आहे.
तुमच्याकडे यंत्र नसेल, फक्त सुपारी तुम्ही स्थापित केली तरी सुद्धा चालेल. ठीक आहे. आता यानंतर चंद्राचं प्रतीक म्हणून तुम्ही भरीव चांदीचा गोल किंवा फक्त तांदळाने तुम्ही असा छान पांढरा चंद्र बघा कसा पांढरा असतो, तर त्यामुळे तुम्ही असा गोलाकार तुम्ही तांदूळ छान ठेवले तरी सुद्धा चालेल. आता मी इथे तांदूळ ठेवले, यावर माझ्याकडे हा लक्ष्मीचा कॉईन आहे, तर मी हा चांदीचा गोलाकार आहे तर तो मी ठेवते. तुमच्याकडे चांदीचा कॉईन असेल किंवा तुम्ही 1 रुपया पण तुम्ही ठेवू शकता. 1 रुपया पण गोल असतो, स्वच्छ तो पहिले धुवून घ्या, किंवा कुठला कॉईन असेल तुमच्याकडे 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, तर तो पण तुम्ही ठेवू शकता. तर शक्य असल्यास तुम्ही चांदीचा कॉईन ठेवला तर अतिउत्तम, किंवा फक्त मग तांदूळ ठेवा. तर इथे मी चंद्राचं प्रतीक म्हणून हा चांदीचा गोल ठेवलाय. आता आपल्याला या सगळ्यांची पूजा करायची आहे. आता हे झालं इंद्राचं प्रतीक, तिथे कुबेर, इथे लक्ष्मी माता आणि हे चंद्राचं प्रतीक. आता या सगळ्यांची आपल्याला पूजा करायची आहे. हे लक्ष्मी माते, मी तुला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. लक्ष्मी मातेला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर कुबेर देवतांना, हे कुबेर देवता मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. त्यानंतर एक फूल अर्पण करायचं आहे. कलशाला पण आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. त्यानंतर फूल, त्यानंतर चंद्रदेवाला पण आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. एक फूल अर्पण करायचं आहे. या सगळ्या गोष्टींना आपल्याला दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. आता बघा, ही पूजा मांडणी तुम्ही 12च्या आधी मांडून ठेवा. अगदी 5 मिनिटं लागतात पूजा मांडायला. आणि 12 वाजेनंतर आपल्याला या सगळ्या गोष्टींना हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करून दिवा अगरबत्तीने ओवाळून आपल्याला पूजा करायची. आणि नैवेद्य आपल्याला दुधाचा दाखवायचा आहे. तर आता इथे पाण्याचा मी भरीव चौकोन करते, तिथे आपण दूध ठेवूया. दूध तुम्ही बघा त्या दिवशी तुम्ही जास्त दूध उकळवायचं आहे, कारण आपण या दिवशी चंद्राच्या प्रकाशाखाली दूध ठेवत असतो. तर पहिले तुम्हाला बघा हे दूध इथे ठेवायचं आहे, याभोवती पाणी फिरवायचं आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हे दूध जे आहे हे चंद्रप्रकाशामध्ये ठेवून चंद्राची थोडीफार किरणे यामध्ये पडू द्यायची आहे. आणि त्यानंतर प्रसाद रूपी अमृत म्हणून हे दूध आपल्याला प्यायचं आहे. कोजागिरी पौर्णिमेला आपण दुधाचा नैवेद्य दाखवत असतो, ते अमृत मानलं जातं. मग यामध्ये तुम्ही ड्राय फ्रूट्स वगैरे केशर टाकून तुम्ही करू शकतात, पण दुधाच्या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. काही नसेल तरी चालेल, पण दूध हे आपल्याला लागणारच आहे या दिवशी, ठीक आहे. तर अशी अगदी सोपी पूजा मांडणी आहे, नक्की करा. आता बघा, या पूजेबद्दल माहिती आहे थोडीफार, तर ती मी तुम्हाला वाचून दाखवते. पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते. अश्विन शुक्ल पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा अर्थात शरद पौर्णिमा असते. तर या रात्री शरदाच्या चांदण्यांमध्ये जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देवी प्रसन्न होते. आणि जे लोक झोपतात, झोपून राहतात, सेवा करत नाही, त्यांच्यावर अलक्ष्मी रागवते आणि मग आपल्यावर वाईट दिवस येतात. तर भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची ही एकमेव वेळ असते.
आणि त्यानंतर पूजा मांडणी तर मी तुम्हाला दाखवलेली आहे. 12:30ला पूजेच्या पाटासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळद कुंकू, पांढरी फुले, अक्षता, अष्टगंध वाहून पूजा करावी. दुपारीच तुळशीपत्र तोडून ठेवावे, त्यात एक तुळशीपत्र टाकावे, नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना म्हणावी. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा. 12 ते 12:30 या काळामध्ये धनलक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी. आता सेवा काय काय करायची तर ते मी तुम्हाला सांगते. त्यात श्री swami samarth या मंत्राचा 11 माळा जप, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र प्रत्येकी एक माळ जप करायचा आहे. तसंच एक वेळेस तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे, एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि गीतेचा 15वा अध्याय. यातलं बघा मी तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बाकी श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र या सगळ्या गोष्टी तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळतील. आणि अगदी छोटी सेवा आहे, 12 ते 12:39 मध्ये ही सेवा अगदी आरामात होऊन जाईल. आणि बघा ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. आपण म्हणतो ताई कर्ज झालेलं आहे, हे झालंय, ते झालंय, पैसे अडकलेले मिळत नाही, मग आपण अशा पूजा ज्या आहेत त्या अमुक एक दिवशी करत नाही. या करायला पाहिजे, यामुळे आपल्या खूप समस्या सुटत असतात, अनेक संकटांपासून आपला बचाव होत असतो. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची आहे, वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी, सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही कृपाळू आहे, ती हित करणारी आहे, पण या देवीची मोठी बहीण मात्र संकट आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते. लक्ष्मीच्या मोठ्या बहिणीला अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा जर झाली तर अक्काबाईचा फेरा आला असं लोक म्हणतात. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपेत असलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, संपत्ती आणते. कोण जागतोय, कोण जागरती यावरूनच कोजागिरी पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं नाव पडलेलं आहे. कोजागरती म्हणजे कोण जागतंय. तर याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण कोण करीत आहे किंवा नाही करते हे तो बघत असतो. वारंवार कोजा करता कोजा करता असे विचारतो. तर त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला झोपू नका. लहान मुलं, घरातले म्हातारे लोक वगैरे त्यांचं आपण समजू शकतो, कारण पण आपल्याच तुमच्या माझ्यासारखे जे लोक आहेत तर आपलं डेली रुटीन असतं आणि त्यामुळे आपल्याला एखाद दिवशी वाटतं की नाही झोप म्हणजे झोप लागून जाते. पण प्लीज असं करू नका. आपण आपल्या घरासाठी झटत असतो, मग हा पण एक त्यातलाच भाग आहे. अशा पूजा अर्चा जर केल्या तर आपल्यावरचे बरेचसे संकटं टळून जातात आणि चांगले दिवस आपल्यावर येतातच, 100% येतात. आता बघा, तुमचा पुढचा प्रश्न असेल ताई ही पूजा मांडणी कधी उचलायची, तर ही मांडणी आपल्याला दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी उचलू शकतात फुलं वगैरे पानं सगळे आपल्याला निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाजवळ टाकायचे आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हे उरलेलं पाणी, कलशातलं जे पाणी आहे ते आपल्याला झाडांना टाकायचं आहे. नैवेद्य तर आपल्याला प्रसाद म्हणून खायचा आहे. तांदूळ आपल्या धान्यामध्ये टाकायचे आहे. ठीक आहे. 1 रुपया सुपारी जे आपण वापरलेले आहे हे तुम्ही सांभाळून ठेवा. आता पुढे लक्ष्मीपूजन आहे, धनत्रयोदशी आहे, त्यावेळेस पूजांना आपल्याला ह्याच सुपाऱ्या वापरायच्या आहे. किंवा तुम्ही हा 1 रुपया तुम्ही तिजोरीत ठेवला, देवाऱ्यामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि बघा, अशा अगदी सोप्या प्रकारे आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. आपल्या चांगल्यासाठीच आपण सगळं काही करत असतो, म्हणून नक्की करा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.